खालापूर तालुक्यातील ठाणेन्हावे गावातील नागरिक आज गणरायाला निरोप देण्याकरता ताल मुद्रणच्या आवाजामध्ये आज भावूक होईत आज गणरायाला भजनाच्या तालावरती आज शेवटचं निरोप देताना. गणपती घाटावर निघालेले गणराय आप्पा आता ठाणेन्हावे गावातील नागरिक माथ्यावर डोक्यावर घेऊन गणपती व गौराईला निरोप देण्याकरिता निघताना आपण पाहिले. याच पद्धतीने गणरायाला निरोप देत असताना ठाणेन्हावे गावातील ग्रामस्थ गणपती घाटावर पोचताच गणरायाची आरती व भजन मुद्राच्या तानात व पखवाजाच्या आवाजामध्ये सूर लावत आज ठाणेन्हावे गावातील ग्रामस्थांनी संपूर्ण गणपती घाटाला वेढा घातला व गणरायाचे अखेर शेवटचे दर्शन घेत गणरायाला व गौराई मातेला निरोप देण्याकरता महिला व लहान बालके बालिका सर्व घाटावरती विसर्जनाकरता नदीकाठी रवानगी झाले व गणरायाची शेवटची आरती घेत गणरायाला अखेर निरोप देताना सर्व छोटे लहान मोठे भावूक झाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असे लहान मुलांनी मनामध्ये गणरायाला याचना केली. आमच्याकडून काही चुकल्या भगल्या असेल तर आम्हाला क्षमा असावी, अशी याचना ठाणेन्हावे गावातील ग्रामस्थांनी केली व सर्व गावातील नागरिक एकजूट होत गणरायाला शेवटचा निरोप देताना भावूक झाले व गणपती बाप्पा मोरया व गणरायाच्या बहिणीला म्हणजे गौराई मातेलाही नदीमध्ये निरोप देताना.
आज संपूर्ण रायगड जिल्ह्यामधील गणरायाला आज निरोप देण्यात आलं. त्यासोबत गणरायाची बहीण जी आहे गौराई, या गौराई मातेला सुद्धा आज निरोप देण्यात आलं. त्याच अनुषंगाने आपण पाहिलं तर ठाणेन्हावे गावातील 200 ते 300 गणपती जे आहेत आज गणरायाला शेवटचं दर्शन आणि गौराई मातेचा निरोप घेण्यासाठी आज सर्व संपूर्ण ठाणेन्हावे गावातील ग्रामस्थ जे आहेत गणपती घाटावरती पोहोचले आणि गणपती घाटावरती नेत असताना ताल मुद्रण आणि फटाक्याच्या आतषबाजीमध्ये आणि भजन गीत गात गणरायाला आणि शेवटचं निरोप जो आहे गणपती घाट याने ठाणेन्हावे गणपती घाटावरती देण्यात आलं. त्या अनुषंगाने गावातील हजारो नागरिक जो आहेत गणपती घाट जो आहे ठाणेन्हावे येथील त्या ठिकाणी पोचले आणि शेवटचं गणरायाला विसर्जनाकरिता नदी घाटपाट काठी ठाणेनावेच्या या ठिकाणी गणपती घाटावरती पोचले आणि अखेर आज 200 ते 300 गणराया, आज 40 ते 50 गौराई माता, गणरायाची बहीण, त्यांच्यासोबतच त्यांना शेवटचा निरोप जो आहे आज ठाणेन्हावे गावातील ग्रामस्थांनी देण्यात आलं. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, ठाणेन्हावे.